विशाळगडावर कोणताही सण किंवा उत्सव साजरा होणार नाही असा आदेश कोल्हापूरचे नवीन जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी दिला आहे. ईदच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होऊ शकते. या कारणानं जिल्हा प्रशासनानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. याआधी हायकोर्टानं विशाळगडावर ईदच्या कुर्बानीला परवानगी दिली होती. त्याला प्रशासनानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे.
दोन दिवसापूर्वी उच्च न्यायालयानं विशाळगडवर बकरी ईदच्या कुर्बानीला परवानगी दिली होती. त्याआधी उरसावेळी फक्त स्थानिकांना कुर्बानी देण्यास परवानगी दिली होती. यंदाच्या बकरी ईदला स्थानिक भक्तांनाही कुर्बानी देण्याची उच्च न्यायालयानं परवानगी दिली होती. उच्च न्यायालयाच्या या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. विशाळगड बकरी ईद कुर्बानी प्रकरणी तातडीनं सुनावणी घेण्यात यावी आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी कोल्हापूर प्रशासनानं सर्वोच्च न्यायालयात केली होती. विशाळगडवर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं कारण त्यामागं देण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयात याआधीच्या घटनांचाही संदर्भ देण्यात आला होता, परंतु या प्रकरणी तातडीनं सुनावणी करण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. न्यायमूर्ती संजय करोल यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाचा उल्लेख करण्यात आला. गेल्या वर्षी बंद आवारात कुर्बानी देण्यास परवानगी देण्यात आली होती. यावर्षी संरक्षित स्मारकात उरूस बारा तारखेपर्यंत सुरूच राहील.